शरद पवारांचं वय काढत पवारांनी राजकारणात थांबलं पाहिजे असं अजित पवारांसह त्यांच्याबरोबरील नेत्यांचं म्हणणं आहे. अजित पवार गटाचे राष्ट्रीय नेते प्रफुल्ल पटेलांनी age is just a number असं म्हणत केलेल्या ट्विटमुळे म्हणूनच राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या आहेत. सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड यांनी तर पटेलांना त्यांच्या विधानावरून चांगलंच कोंडीतही पकडलंय. पटेलांनी आपल्या एक्स प्लॅटफॉर्मवर केलेल्या ट्विटमध्ये एकशे सात वर्षांच्या रामबाई या हरियाणातील ॲथलेटिक्स चॅम्पियनचं कौतुक केलंय. त्यांचं कौतुक करताना पटेल लिहितात, जेव्हा एखाद्या गोष्टीची आवड आणि दृढनिश्चय असेल तर वय हा केवळ आकडा ठरतो. हरियाणातल्या कादमा गावातील रहिवासी असलेल्या एकशे सात वर्षीय रामबाई यांनी सिद्ध केलं की स्वप्नांना कोणतीही एक्सपायरी डेट नसते. राष्ट्रीय मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये रामबाई यांनी मिळवलेली दोन सुवर्णपदकं ही त्यांच्या समर्पणाचा पुरावा आहेत. रामबाई यांच्या उदाहरणातून आपणही प्रेरणा घेऊयात आणि स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी अजूनही उशीर झालेला नाही हे स्वतःला सांगूयात, असं पटेल यांनी लिहिलंय खरं, पण त्यावरूनच आता ते चांगलेच ट्रोलही होत आहेत. सगळ्यात आधी तर त्यांच्या या ट्विटला सुप्रिया सुळेंनी रिप्लाय लिहिलाय. मी तुमच्याशी पूर्णपणे सहमत आहे, वय हा तर केवळ एक आकडा आहे, असा रिप्लाय सुप्रिया सुळे लिहितात. तर पटेलांच्या या ट्विटवर जितेंद्र आव्हाडांनी अत्यंत तिखट शब्दात घणाघात केलाय. आम्ही प्रफुल्ल पटेलांचं कौतुक करतो. रामबाई यांच्या कामगिरीचं कौतुक करताना वय हा नुसता आकडा आहे हे त्यांचं म्हणणं अगदी योग्य आहे. पण ही आठवण करून द्यायला हवी की Sharad Pawar हे रामबाई यांच्यापेक्षा तेवीस वर्षांनी लहान आहेत. तरीही तुम्हा सर्वांना वाटतं की त्यांनी राजकारणातून निवृत्त होऊन घरी बसावं. तुमचं रामबाईबद्दलचं ट्विट आणि तुमची साहेबांबाबतची कृती यात विरोधाभास आहे. प्रफुल्लांच्या या ट्विटवर रोहित पवारांनी सवाल केलाय. Age is just a number. आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत आम्ही वारंवार हेच सांगतोय, पण साहेबांच्या बाबतीत पटलं नाही, आता इतरांच्या बाबतीत आणि उशिरा आलेलं हे शहाणपण लोकांना कसं पटेल? नेटकऱ्यांनीही प्रफुल्ल पटेलांना त्यांच्या या ट्विटवरून चांगलंच घेरलंय. वय हा केवळ आकडा असेल तर तुम्ही Sharad Pawar यांना राजकीय निवृत्ती घेण्याचे सल्ले का देत होतात, अशा आशयाच्या कमेंट्स करत नेटकऱ्यांकडून प्रफुल्ल पटेल यांना कोंडीत पकडलंय. Age is just a number या प्रफुल्ल पटेलांच्या ट्विटमधल्या वाक्याने प्रफुल्ल पटेल मात्र आता चांगलेच अडचणीत आल्याचं दिसतंय.